बघा, आपल्या घरात कोणीतरी पुण्यवान व्यक्ती असतो, तो असेपर्यंत आपल्या घरात कोणत्याही प्रकारचे नुकसान मात्र होत नाही. जोपर्यंत विभीषण लंकेमध्ये राहत होते तोपर्यंत रावणाने पाप केले, पण विभीषणाच्या पुण्याईने रावण मात्र सुखी होता. परंतु जेव्हा विभीषण सारख्या भगवंत वत्सल भक्ताला लात मारली व लंकेमधून निघून जाण्यास सांगितले, तेव्हापासून रावणाचा विनाश होण्यास सुरुवात झाली आणि शेवटी रावणाची लंका जळून दहन झाली व रावण मेल्यावर मागे पडायला कुणीही वाचले नाही. अशा प्रकारे हस्तिनापूरमध्ये जोपर्यंत विदुरसारखे भक्त राहत होते तोपर्यंत कौरवांना सुखच सुख मिळाले. पण जेव्हा कौरवांनी विदुरांचा अपमान करून राजसभेतून जाण्यास सांगितले तेव्हा श्रीकृष्णाने विदुराला सांगितले की काका, आपण तीर्थयात्रेला जावे. जसे विदुराने हस्तिनापूर सोडले, कौरवाचे पतन व्हायला सुरुवात झाली व शेवटी राज्य पण गेले आणि कौरवांच्या मागे कोणीही वारसा मात्र अजिबात राहिलेला नाही. त्याचप्रमाणे आपल्या कुटुंबात अथवा मित्रपरिवारात जोपर्यंत कोणी भक्त किंवा पुण्यवान व्यक्ती आत्मा राहतो तोपर्यंत आपण व आपल्या घरात आनंदी आनंद वातावरण राहतं. विचार करा, एखाद्याच्या नुसत्या सहवासाने आपल्या घरातील पीडा निघून जाते आणि आपणात चांगले दिवस मात्र येऊ लागतात. पण अशी व्यक्ती जेव्हा मनापासून आपला त्याग करते तेव्हापासून आपली ओहोटी मात्र सुरू होते. यासाठी भगवंताच्या भक्तांचा अपमान कधीच करू नका. लक्षात ठेवा, आपण जे कमावून खातो ते माहीत नाही कुणाच्या पुण्याईने मिळत असतं. कोणाचं पुण्य, कोणाचा आशीर्वाद. यासाठी नेहमी आनंदी राहा व आपल्या परिवारात कोणी भक्त भक्ती करत असेल तर त्याचा अपमान मात्र तुम्ही करू नका, कारण त्याचा सन्मानच करा व त्याच्या मार्गदर्शनाप्रमाणे वागण्याचा तुम्ही नक्कीच प्रयत्न करा व त्याच्या मार्गदर्शनाप्रमाणे राहा सुद्धा. माहीत नाही संसाराची गाडी कोणाच्या पुण्याईने चालते हे तुम्हाला आणि मला कोणीच सांगू शकत नाही. तर बघा, इथे संध्याकाळीच मी ब्लॉग शूटिंग करायला स्टार्ट केलेलं होतं. ज्या काही भाज्या वगैरे आणलेल्या होत्या त्या सर्व भाज्या निवडून घेतल्या आणि आता हल्ली खूप स्वस्त असा भाजीपाला झालेला आहे म्हणून खूप सारी मेथीसुद्धा आणलेली होती, ते सुद्धा छान अशी साफ करून घेतली, कोथिंबीर साफ करून घेतला, बाकीचं जे होतं ते सुद्धा भाज्या वगैरे निवडून ठेवल्या. नंतर तेल आणि तुपाचे भांडे इतके खराब होतात ना का काय माहिती त्यांना इतकं काय काम पडतं. ते सर्व काही छान असे गरम पाण्यात सकाळी घासून घेतलं होते, उन्हात असे क्लीन मस्त सुकले होते उन्हामध्ये. मग संध्याकाळी म्हटलं चला तेलसुद्धा काढून घेतो, छोट्या छोट्या भांड्यांमध्ये तेल तूप, मोठ्या भांड्यामध्ये तेल काढून घेतलं आणि जी काही मेथी अशी छान फ्रेश निवडली होती ना तिलाच मी आता इथे तिचे मला पराठे करायचे होते म्हणून स्वच्छ मेथी अशी धुवून घेतली होती, बारीक चिरून घेतली. यामध्ये लगेचच पीठ घेतलं, नंतर मीठ घेतलं थोडंसं, जिरं मोहरी थोडीशी शोप यामध्ये टाकलेली होती. 2 मिरच्या, आलं लसूणची पेस्ट सुद्धा यामध्ये टाकली, कारण असे धपाटे जे होतात ना ते टेस्टी होतात. थोडीशी हळद सुद्धा टाकायची, याच्यामुळे छान असा कलर येतो धपाट्यांना. नंतर हळूहळू छान अशी कणिक अशी मऊसत मळून घेतली. हवं तेवढं पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायची सुद्धा यामध्ये गरज पडत नाही. पाणी टाकून झालं आणि 4-5 गोळे होते ते आधी बनवून घेतले, जेणेकरून गॅस आहे तो खाली जात नाही आणि लवकर लवकर आपला स्वयंपाकही होतो आणि एक साईड भाजले जातं पराठं आणि खाली बनवलं जातं. तर याच पद्धतीने इथे माझे पराठे बनवणे मात्र सुरू होते आणि टेस्टी लागतात असे गरमागरम पराठे. तर बघा, आई वडील, वयोवृद्ध, मित्र व अतिथींचा नेहमी मानसन्मान करा व सद्गुरूंनी दाखवलेल्या मार्गाप्रमाणे जीवन जगा व देवाची भक्ती करत राहा. कर्मानुसार आले तर बरे झाले, गेलं तर बला टळली असा भाव मात्र आपण आयुष्यभर आपल्या आयुष्यात ठेवायला हवा. जे काही मिळतंय ते आपल्यासाठी योग्य होतं किंवा जे काही जातंय ते आपल्यासाठी कदाचित योग्य नसेल, हाही विचार कधीतरी मनात ठेवावा. सोबत काही घेऊन आलेलो नाहीये आणि जाताना सुद्धा आपण या संसारातून काहीच घेऊन जाणार नाहीये. धन, पैसा, संपत्ती, बंगले, गाड्या सर्व काही मात्र इथे सोडायचं आहे. हा फक्त लोभ आणि मोह आहे, हे सर्व आपल्याला इथे सोडून जायचं आहे. तर हे आपण कायम मात्र लक्षात ठेवायचं आहे, जेणेकरून आपलंही जे काही आयुष्य आहे ते छान होईल, सुंदर होईल. बघा, स्वामी समर्थांची कृपा शांतपणे मात्र काम करत असते. स्वामी समर्थ कधी गाजावाजा अजिबात करत नाहीत. ते माणसाच्या आयुष्यात शांतपणे बदल घडवतात. संकटांच्या काळात दिसत नाही, पण संकट हलकं झालं की त्यांची उपस्थिती मात्र आपल्याला जाणवत असते. विश्वास ठेवणाऱ्याला ते कधीच निराश करत नाहीत. वेळ निघतो पण न्याय मात्र नक्कीच आपल्याला मिळतो. स्वामी समर्थ संयमाची मात्र परीक्षा घेतात. महाराज नक्कीच आपल्याला जास्त करून आपला संयम बघतात. ते थांबू शकतात त्यांनाच ते पुढे नेतात. त्याची कृपा आवाज न करता कार्य करते. म्हणूनच खरा भक्त गाजत नाही, तो फक्त श्रद्धेने वाट चालतो. प्रत्येक अडचण ही शिकवण असते. महाराज माणसाला घडवतात आणि योग्य क्षणी मात्र महाराजच आपल्याला मार्ग दाखवतात. आणि तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती करा, तुम्ही जर शेवटपर्यंत टिकून राहिले तरच तुम्हाला त्या गोष्टीमध्ये अर्थ आहे किंवा तुम्हाला जे हवं आहे ते मिळेल. आणि जर तुम्ही मध्येच एखादी वस्तू नाही मिळाली आणि देवदेव करणं सोडून दिलं किंवा केंद्रात जाणं सोडलं, देवाची आराधना करणे सोडली, तर त्या ठिकाणी देवही मात्र काहीही करू शकत नाही, कारण त्याला सुद्धा कळते की हा फक्त घेणाऱ्यांमधला आहे, हा त्याचं स्वतःच काही देण्यासाठी इथे तर आलेलाच नाही आहे, पण हा फक्त घेण्यासाठी, मागण्यासाठी सतत येत असतो. म्हणून कधी कधी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सुद्धा एखादा दिवस असावा, तो म्हणजे गुरुवार. गुरुवारी फक्त जावं, निवांतपणे दर्शन घ्यावं, छान आरती करावी आणि घरी यावं. उगाचच दररोज तिथे जाऊन मागण्यापेक्षा कधीतरी मनसोक्त शांतपणे बसावं. मनात कितीही विचारांचं वादळ असलं तरी तिथे गेल्यानंतर काहीही सुचत नाही का आपल्याला काय मागायचं आहे.
त्याच पद्धतीने आपण सुद्धा काही न मागता मात्र पुन्हा परत येतो. दररोज जातो पण काही मागत नाही आणि महाराज काही देत नाही असं कधीच होत नाही. तर हा मार्ग आपला अनुभूतींचा आहे. येणाऱ्या प्रत्येकाला महाराज नक्कीच देत असतात आणि नाही मागितलं तरी सुद्धा आपल्यासाठी जे योग्य आहे मात्र ते आपल्याला निश्चितच देतात. तर तुम्ही बघितलं इथे का माझे जे काही पराठे होते, आता सर्व काही पराठे छान असे तेल लावून मी खरपूस भाजून घेतलेले होते, कारण आऊंची सुद्धा येण्याची वेळ झालेली होती आणि म्हटलं चला गरमागरम पराठे बनवूया. आणि जी ऑलरेडी मी चटणी बनवलेली होती लाल कलरची, तीच आम्हाला याच्यासोबत खायची होती आणि छान लागतं. आता भरपूर भाज्या अवेलेबल आहे म्हटल्यावर असाच भाजीपाला, पराठे, कधी भाज्या वगैरे किंवा कोरड्या भाज्यासुद्धा याच्या छान लागतात. आणि मेथीची भाजीसुद्धा आता हिवाळ्यामध्ये गरम असते म्हणून खायलासुद्धा छान लागते. त्याच पद्धतीने ते माझे पराठे वगैरे सुद्धा आता असे छान पद्धतीने बनवून झालेले होते. दोघी साईडने छान असं तेल लावायचं आणि मग मस्त असे पराठे भाजले सुद्धा जातात. सो तुम्हालाही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट्स करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल आणि तुम्ही जर माझा ब्लॉग फर्स्ट टाइम बघत असाल तर ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान डेली ब्लॉग्स जे काही आहेत ना ते आपल्या यूट्यूब चॅनल मात्र बघायला मिळतील. तर संध्याकाळची वेळ म्हटली म्हणजे सगळ्या गोष्टी या घाई गडबडीमध्ये चालत असतात आणि जितकं व्यवस्थित केलं तेवढंच मन आपलं स्वयंपाकात सुद्धा रमतं. कधी स्वयंपाक मात्र हा मनापासून करायचा. काही काम करायचंय म्हणून केलं तर ते एक ओझं वाटतं आणि आनंदाने केलं तर मात्र तो आपला छंद होऊन जातो. मग त्या गोष्टीमध्ये छंद जोपासायचा आहे का ओझं निर्माण करायचं आहे हे प्रत्येक काम करताना मात्र आपण ठरवायचं. कितीही जॉबवाल्या स्त्री असू दे, घरकामवाल्या असू दे किंवा बाहेर जाणाऱ्या, बाहेरून येऊन पैसे कमवणाऱ्या असू दे, काहीही करू दे, पण प्रत्येकाला स्वयंपाक हा मात्र करावाच लागतो. म्हणून आपण काय करावं, आपण कोणत्या गोष्टीमध्ये आपली पात्रता ठरावी हे आपण स्वतः निवडायचं. प्रत्येक काम हे छोटं मोठं नसतं, तर प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद मात्र हा नक्कीच घ्यायचा असतो. सो तुम्हाला कसं वाटलं आजचा ब्लॉग आणि मोटिवेट ते नक्कीच सांगा. महाराजांनी जे काही सांगितलेलं आहे ते मात्र तुम्ही नक्कीच लक्षात घेऊन पुढे चलाल. इथे छान असं एक क्लिप ॲड केली. संध्याकाळची देवपूजा इथे झालेली होती आणि गजलक्ष्मीवर छान छान फुले छोटे छोटे अर्पण केलेले होते. आता कुलदेवतेचा कलश सुद्धा भरलेला आहे आणि छान असं वाटतं जेव्हा आपण कलश भरतो. नंतर लगेचच कुलदेवीला सुद्धा छान फुल अर्पण केलं आणि याच प्रकारे आजचा माझा दिवस संपवला. तर पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.